तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज वार रविवार, आज तारीख मला वाटतं अठ्ठावीस, किती अठ्ठावीस अठ्ठावीस जे असेल ते असेल.
अठ्ठावीस असल.
सकाळ सकाळ केलेली वांग्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी चालू आहे त्या. जेवण आता होईल आपलं. नाही तर मस्त खमंग असं शेंगदाणा भाजलेलं आहे का, हे भाकरीबरोबर खायचं आता आपण. तुम्हाला सांगतो, आता पावसाने थोडीशी उघडीप दिलेली वाटते मला. वर आबाळ जरा काळं कुटकुळीची ढग येते का पावसाचं, ती काय नाही आता.
सकाळी सहा वाजल्यापासून उघडलाय पाऊस, आता वारा सुटलाय पण भरपूर.
जरा उघड उघडल्यावर पाऊस वाटायला लागले, वारं सुटलं पण गार वारा आहे जरा. आणि आता गाई बाहेर काढू आता, मस्तपैकी गायींना बांधू तिसरीकडं. आपण वरच्या तालीत काल आपण पायपाच्या टाकलेल्या आहे, तर तिकडं जाऊन बघून येऊ कसं काय झाले काय झाले. हिने आज साडी घातली या ऑरेंज रंगाची. काय आज काय देवीचा ही आहे काय? होय हा, देवीने कुठली साडी घातली आज?
ऑरेंज कलर, नारंगी.
बर, नारंगी रंगाची. बर बर बर, असू द्या, चांगलं आहे. तसं काय नसतं बरं का, पण असते काय काय कोणाची आवड असते कोणाची नसते.
सोम्या काय करतोय? कणीस खातोय, कणीस खात.
चला गाई बाहेर काढल्या आज आपण. आता गायींना पटांगणात बांधू, आज जरा पाऊस उघडलाय. चला,
चल ग चिंगा, चल सोम्या, चल चल. लय येड्यावानी करते ती. गपचूप चालले ते आज, कारण काल काल दिवसभर आतमध्ये होते ना, आणि ह्यांना असं बंदिस्त अजिबात आवडत नाही देशी गायींना. बांधायच्या आता पटांगणात म्हणजे खाते आली. पेरूला आपलं फळ किती आले या, पण उशिरा झाले ह्यावेळेस. काही काही पुपटी वानावर दिसायला लागलेत, नंतर बघू आता. गाई चालल्यात आपल्या पुढं, त्यांना बांधायला जायचंय, नाही तर मग चिखलात कुठेतरी एकीकडेच पळते त्या. सकाळ सकाळ गाई पाण्यावर गेली, स्वाम्या बी गेलाय, चिंगी नाही गेली बघा.
तिला पाणी आहे इथं, तिथंच बांधू त्यांना आता.
इथंच बांधायचं, पलीकडे बांधू की.
हा, रस्त्यावर बांधून टाकू.
हां, निबार जागेवर खायला येईल की. आबाळ बघा कसलं आलंय,
आबाळ आज जरा उघडी बिल वाटतंय मला जरा.
काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही.
हा, सगळं रान आणि पाणी झाले का नाही बघ तो कोतवाल.
सगळे सगळ्या रानाने पाणी आहे बघ आपले. कोतवाल पक्षी
हिला पाणी पाजून बघतो.
बघा बघा किती जवळ गेल्यावर राहणार आहे तो असाच. <laughs> गेला निघून. <laughs> आणि आपल्या ह्या रानात बघा पाणी झालं या.
शिंगाय शिंगाय
तिकडं मला जावं लागेल. चिंगे पी पाणी. अगं मागं मी आहे, कुठं सरती? किती इडी आहे बघा चिंगी.
बांधू का इकडं पटांगणात? काय करायचं?
बा तिकडे पाहू पाणी असून
नाही पाणी नाही, कुठं बांधायचं?
आणि खाली बघून जावा, पायात चप्पल नाही. ह्यांना धरावं लागणार आहे. ही बघा कशी नुसतं पळायला लागले ती या खायचं सोडून. तिकडं गाईला आपण बांधायला आलोय, पण खाली ना चिखल आहे म्हणून म्हणलं तिकडे पाठवणावर बांधावी, म्हणजे बरोबर खायला येईल तिला. चिखलाचं काय होतं, त्यांनी एकदा पाय दिला की पुन्हा गवत खायला येत नाही. आणि वाळी वैरण पण त्यांना खायला नको वाटते. देव बिंदूच पाणी पाठवण गच्च भरले या. परवा दिवशी नव्हतं किंवा सगळं गेलते की पाणी.
बघ ना बेंदाला पाणी किती आलंय आता.
बघा ना
ये ये तो पाणी चालूच आहे अजून ते.
चालूच आहे, वाहता येईन बेंद कुणीकड.
बेंद काय लका तुफानच भरली की बेंद.
मग तुम्हाला म्हणलं का नाही सकाळी सहा वाजता पाऊस चालू होता आज.
हे बघ पाणी रानात ना.
आपल्या बी रानात गेले इकडे.
हा मग स्वाम्याला का तिकडे जाऊ नको बाबा.
स्वाम्या पाण्यात काय आहे स्वाम्या? आगाव काहीतरी काम बाबा. ही अख्खं रान वाहतंय की पाणी. बेंद पलीकडे आहे बरं का, ह्या झुडपांच्या पलीकडे गेलाय पण.
बेंद पाणी हितवर आले, नदी एवढं पात्र झालंय आज.
आणि पाणी हितवर आलंय हो का.
ही बेंद पाणी हितवर आले बघा पाणी बेंदाचं. चला जरा पुढे जाऊ आपण.
नका उतरू पाण्यात. हो बघा येडीवणी काय करत असतो, अजिबात नाही जायचं.
अरे थांब जरा, थांब थांब थांब, मला बघू दे जरा थोडं.
काट आहेत खाली,
हा पाणी
पण पाणी लांब दिसत नाही हो.
पाणी लांबनं दिसतंय पण
आगाव पण आम्ही आईलाच म्हणतो,
सांग सांग फोन करून सांग आईला. <laughs>
पोरगा अजिबात ऐकत नाही.
हे बघा पाणी बेंदाचं तुफान पाणी आले बेंदाला.
अहो बास
बेंद लांब आहे तिकडं, बेंदाचा फुगवटा इकडं रानात आलाय. हे बघा हे पाणी बेंदाचंच आहे आणि हिथनं वाहतंय असं सगळं. हे असं एवढं पाणी आलंय बेंदाला.
काल आपण नळ्या टाकल्या होत्या, लावल्या होत्या. पाणी चालू आहे का बंद झाले एकदा बघून यावं म्हणलं. गाय खाली निवांत चरते ते, त्यांना दोन दिवस झालं चरायला सोडलंच नाही. वैरण नुसते टाकतोय ना आपण, त्याच्यामुळं त्यांना आता गवत चांगलं गोड लागायला लागले, मस्त चरायला लागलेलं. म्हातारी गायला रिकामी सोडली, चिंगीला तेवढी बांधून ठेवली. स्वाम्या बी रिकामाच आहे. आता भरपूर दोन तीन तासात पोट भरतेले त्यांचे, बांधून टाकायचं त्यांना. पाणी चालूच असणार आहे माझ्या मते. वरनं बी तेवढंच येत होतं काल परवा. पाणी चालूच आहे. चालू आहे. कधी जायचं पाणी? तिथे तीन पायपा लावल्या ते, ती मधला आहे, ती लांब आहे, ती मोठा आहे. आणि एवढं पाणी दोन दिवस लागते तेवढं जायला पाणी, एका दिवसात जात नाही.
दोन दिवस लागते तर अजून आबाळ आले भरून, आता थोड्या वेळाने पाऊस चालू होतोय.
होईल चालून, काय झालं मग, त्याला इलाज नाही आता. हम्म? पाणी शांत होतंय ना, हे गढूळ पाणी शांत होऊन
वरनं बी येत आहे हो रानाने पाणी लोकांना
येतंय अजून येतंय. ही काय ही चालूच आहे इथनं थोडं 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 जायचं अजून अजून व्हायचं पण नाही झालेलं आहे का नाही?
व्हायचं चालू आहे. हम्म.
हम्म. हां, तू काय चालू केलंय आता? यार नाही नाही म्हणता सीताफळ लय रपक्याच्या रपक्या झाली की लगा, केवढं मोठं झाले.
सगळे असायचे हो गेल्या वर्षी या झाडाची.
नाही होतील की अजून मोठे, अजून अजून कसलं पाहिजे?
कसं आहे मी दोन चार नेले ते घरात तोडून.
देशी आहे ना ही, काय हायब्रिड आहे काय तेव्हा? दिसते ती बारकी बारका झाडाला, पण ती पिकायच्या टायमाला परत मोठी होते ती.
चला माग माग चला.
हाय ती का मागे अजून?
हा शेडच्या माग आहे की. नका तोडलेत मी दोन तीन घरात दोन चार नेले.
बर, हां चांगलं आलं ते.
कसं आहे डोळा कसं आलं ते?
आता ही फळं खायची आपण, नैसर्गिक फळं.
चला घराच्या पाठीमाग
ह्याला पाखरं खात नाही ते बरं का, डोळं आलं की का पाखरं बी खाते ती, नाही असं नाही, पण ह्याला डोळं आलं ना पटकन खाऊन टाकायचं, म्हणजे पटकन लगेचच हे करायचं.
तोडायचं
हम्म. आणि
झाड आपलं हिथं पण आलंय.
इथं बी झाड आहे,
ह्याची चांगली मोठी झाली ती बघा.
डोळं आलं नाही त्यांना अजून.
आले ते
आबाळ आलंय बरं का मागणं.
येऊ द्या आता काय करता. नाही तोडाय तोडाय नाही आलं.
हाय ते का नाही ना?
हे हे आले का हो?
हे लय मोठी, ह्या झाडाची मोठी मोठी झाली ते.
मोठे होते हो
फळं जर जास्त धरली ना, हां डोळा आलाय पण आज नको तोडू, उद्या तोडू, उद्या उद्या.
नको तोडू ना.
ह्या झाडाची मोठी होते फळं. जर झाडाला कमी असली ना तर फळं मोठी होते ती. फळं जास्त असली तर फळं जास्त मोठी होत नाही, फक्त एवढंच आहे.
त्याची तोडून नेले ती मग दोन तीन घरात हातात बसणार ती म्हणून म्हटलं आता ह्याची पण मोठी मोठी येते बघा.
हां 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 चांगली आहे.
हे हे जे हे तोडायची मला भीती वाटते अडचण पाहिजे.
पुढच्या झाडाची.
त्याची का
होय अहो, थांबा. म्हणून म्हणलं तुम्ही त्याला सोबत.
जा की हिथनं इळ्याने हिथलं गवत ही कापून घ्यावं.
काय नव्हतं हो इथं, लई त्रास झालाय यंदा.
लय झालंय लय झालंय, कापून काढावं लागेल गवत ग. लयच अडचण झाली आहे.
बोळं पण आहे की खाली, बोळं पण आहे की म्हणलं.
हाय ती का पण तिथं काय उंदराची बोळ असतेली. बरं एक काम कर की, हाय ती का?
हा का सीताफळ बघा की. हो का, कशी
हां
कशी आहेत सीताफळ, किती आहेत आता?
चांगलं भरपूर आहे ते. आता ही जास्त मोठी होणार नाही, ती फळ लय धरलंय ना, असं आहे काम.
हम्म नाही हो, तोडाय आलं इथं.
चालतंय चालतंय चालतंय.
तिकडं बघू द्या, तोडाय नाही ती आली. कच्ची आहे ती अजून, नाही ती आली ह्याची.
हम्म, हम्म, हम्म.
वरी पण गेले आता, ही वरी गेल्याला चांगलं मोठं होईल.
चालतंय चालतंय चालतंय. इकडे बी डोळं आले ते सीताफळाला. नको मोडू का? मोडू नका लागा, ते औषध आहे.
काय करायचं काय की सगळ्या रानात त्याचा उताडा आलाय.
अगं असू दे.
कुठे दिसलं हो तुम्हाला डोळा आलेला?
ही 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 का आहे? ह्याला ह्याला डो नाही अजून, उद्या परवा येईल डोळा चांगला.
नाही हो एवढं विशेष.
हां त्याला आलाय.
याला आलाय
शोक ह्याला बी आलाय बघ.
घ्यायचं.
ओके हां ही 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 आलाय ना.
ठीक आहे, इथं बी आलाय. हा त्याला बी आलाय.
हां काढा मोडा.
हे काय पिवळं आतनं दिसतं.
हां असं हे असं पांढरं हे दिसलं ना मधलं मधलं की मग ते डोळा आला म्हणायचं, तोडायचं, नाही पाखरं ठेवत नाही ते.
सगळ्याला जाणवायला लागले आता.
गोडे हे गोडायचे सीताफळ. हे
लय गोड आहे सीताफळ, बाजारात खाऊ वाटत नाही आपल्याला.
सीताफळ हे फळ चांगलं आहे खायला बरं का, एक नंबर फळ आहे. जीवनसत्व भरपूर. कढीपत्त्याचा सुगंध सुटलाय नुसता आलोय तर.
हम्म
पाडली का पाटी?
गेली माझ्या खंडन काय बरं खाली गेली नाही.
नीट ठेवा, तोडा. अगं मागणं आबाळ लागलंय मार्गाला. हाय देते दणका थोड्या वेळानं.
मी मनातच आलंय.
तो खित बी हाय बरं का, ही बी राहिला तसंच.
तोडा किती मला दिसत
हां मला बी दिसते ती, म्हणजे काय आलंयच ही सुद्धा. हां हे बघा. हां
लईच लागले ती वय यंदा सीताफळ.
हम्म हम्म हम्म. बघा चांगलं ऊन पडलं होतं, आता परत आबाळ आले आणि आबाळाच्या खाली हिने चालू केलंय ज्वारी नीट करायची.
खरं तर कालच मला हा कालच का हे करायचं होतं दळण, पण काल टिपका कसलाच उघडत नव्हता, त्यातनं काढायचं तर वरती काढत भिजल म्हणलं ज्वारी.
ह्याच्यातनंच काढली ना ग ज्वारी ह्याच्यात? हां हां
पीठ संपलंय आता. ही एक लय भारी काम झालं बघा.
काय ग
गिरण घेतली घरीच ती, पाहिजे तेव्हा दळण खावण करा, नाही तर असलं आता बेंदला पाणी आहे, पलीकडे जायला येत नाही ना, अलीकडे राहायला येत नाही म्हणल्यावर काम.
काय तर करते, जायचं यायचं अवघड आहे. नाही तरी नाही रस्त्याला नाही काय झालं वाटतंय. काय
मग गावातला कालचा कुठला व्हिडिओ होता ती का वस्तीवरचा होता कुठल्या?
कुठं वस्तीवरचा होता.
बेंदला काय झालं नाही म्हणता तुम्ही.
हां,
कुर हीच बेंद कुर्राडीत जाती, कुर्राडीच्या पुढे माणसं वाहून गेली बेंदला, माहितीये का?
बेंदला गेली वाहून. मग पाण्यात गेल्यावर, पाण्यात गाडी बरोबर गेल्यावर त्याला काय वाहून जाणारच की, असं आहे.
शिक्षक वाहून गेलाय. पण रस्त्यावर थोडं पाणी असं वाटलं ना, पण त्याचा लोट लय जास्त होता.
हम्म. गाड्या ही पाण्यात न्यायच्या नसते त्या. गाड्या नेल्या की मग ती गाडीची चाकं उडीत नेतं पाणी, तिकडंच जात्या, मग गाडी पळवायचंच नेतं ते पाणी, असं आहे. असं होतंय.
लय अवघड आहे. पण माणसाला मोह बी सुटत नाही, गाडी जाईल म्हणून माणूस आहे संग उतरतच नाही गाडीवरचा.
गाडी बी उतरत नाही लवकर, <laughs> गाडीला सोडू वाटत नाही. आणि मग ही मोहमाया अशीच आहे ग. <laughs>
जीवालाच घेऊन जाती मोह माया.
मग काय तर. चला आपली ज्वारी पांढऱ्या अशी पट भाकरी होते त्या ज्वारीनं.
तरी ही ज्वारी आपली ह्याच्यावर ही पल्ल्याला व काय म्हणतात त्याला, चिकुटा.
काय? हां हां हां
दोन वर्षाची ज्वारी आहे आता, यंदा दोन वर्ष होते ह्या ज्वारीला.
हां
चिकुटा पडलेले आहे, त्यामुळे थोडीशी लालसर, पण भाकरी कशा पांढऱ्या होतात तरी सुद्धा.
होय होय होय, चांगले, चवदार लागते भाकर.
चव चव लय लागते भाकरीला.